अभिनेते Alok Nath यांनी आता लेखिका निर्मात्या Vinta Nanda यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला आहे. Vinta Nanda यांनी Alok Nath यांच्यावर बलात्काराचा आरोप केला होता आणि त्यानंतर आता अभिनेता Alok Nath यांनी Vinta Nanda यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाडी यांच्याकडून. सचिन, या प्रकरणातले काय अधिक माहिती आहे तुमच्याकडे?
सुवर्ण, आता मीटूच्या आरोपानंतर आणि बलात्कार आणि विनयभंगाचे आरोप केल्यानंतर आता मानहानीचे दावे करण्याचे प्रकार जे आहेत ते सुरू झालेले आहेत. Alok Nath यांच्या वतीने आता अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्यात आलेला आहे. मुंबईच्या अंधेरी कोर्टात त्यांनी Vinta Nanda यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा केलाय. नेमकं या दाव्यामध्ये त्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे की माफी मागण्याची मागणी केली आहे हे अद्याप स्पष्ट झालेले नाहीये. मात्र त्यांनी Vinta Nanda यांच्या वक्तव्यामुळे माझी मानहानी झालेली आहे असा दावा अंधेरी कोर्टात केलेला आहे. आपण नाना पाटेकरांच्या प्रकरणामध्ये बघितलं होतं की सुरुवातीला तनुश्री दत्ता हिने नाना पाटेकरांवरती आरोप लावले होते. प्रसार माध्यमांसमोर येऊन तिने बोलली होती की नाना पाटेकर यांनी माझा विनयभंग केला, मात्र तोवर तिने तक्रार दाखल केली नव्हती. जेव्हा नाना पाटेकरांनी तिच्या विरोधात कोर्टात जाण्याचं भाष्य केलं त्यानंतरच हा गुन्हा ओशिवरा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला. तर आता Vinta Nanda यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल झालेला आहे. तर आता त्या देखील पोलिसांसमोर येऊन गुन्हा दाखल करतात का हे आता बघावं लागेल. सुवर्णा.
धन्यवाद सचिन या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.